ओ बाई, असं काही बाई नका बोलत जा राव, मला लय कस तरी होत.
आ?
एक तर माझं अजून लग्न पण नाही झालेलं.
असं काय बोलले मी तुम्हाला?
अयो.
Excuse me.
अहो, तुम्ही आत्ता नाही म्हणले मला I love you.
Excuse me.
अयो.
हा, लाजायला काय झालंय?
ओ बाई, असं काही बाई नका बोलत जा राव, मला लय कस तरी होत.
आ?
एक तर माझं अजून लग्न पण नाही झालेलं.
असं काय बोलले मी तुम्हाला?
अयो.
Excuse me.
अहो, तुम्ही आत्ता नाही म्हणले मला I love you.
अरे देवा, I love you नाही बोलले मी, एक्सक्यूज मी बोलले.
हा भाई.
प्रकरण जरा अवघडच दिसतंय हे. ते सोनेवाडी कुठे आहे?
हे काय, ह्यो रोड सर सोनेवाडीलाच जातो. दाखवू का मी तुम्हाला?
चला ना.
चला. बाई, गावात कुणाकडे जायचंय तुम्हाला?
तसं मी गावात कोणाकडं नाहीये, मी डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी आलेली आहे गावात.
डॉक्युमेंटरी? डॉक्युमेंटरी म्हणजे काय?
अरे देवा, डॉक्युमेंटरी नाही, डॉक्युमेंटरी. डॉक्युमेंटरी म्हणजे माहितीपट.
आई, मग असं सांगा राव इंग्लिश मध्ये माहिती पट म्हणून, आम्हाला कळत होय.
माहितीपट म्हणजे इथल्या लोकांचं राहणीमान, कसे राहतात, शेती कशी करतात, काही पुरातन वस्तू असतील, इथल्या गावाचा मी अभ्यास करून त्याच्यावरती माहितीपट लिहिण्यासाठी आलेली आहे.
अहो, मग तुम्हाला मी सगळी मदत करायला अख्खं गाव दाखवतो, तुम्ही मला ठेवून घेता का?
हा, माझी डॉक्युमेंटरी होईपर्यंत ठेवून घेईल मी तुम्हाला.
हा ना, चला, मी अख्खं गाव दाखवतो तुम्हाला.
चला.
मग सगळं गाव पाठ आहे एकदम, गल्ल्या बोळ्या.
तुम्ही असल्यावर मला काय काळजी करायचीच गरज नाही मग, चला.
अहो, गावाची ना इत्तमभूत माहिती आहे मला, काळजीच करू नका. कोणत्या गल्लीतून कुठं निघलं ना की शॉर्टकट आहे, तळ्याकडे जायला, डोंगरावर जायला, सगळं पाठ आहे एकदम आपल्याला.
हे कोण होतं?
गरीब.
हा?
गरीब आहे आमच्या गावातला, त्याला आहे ना मोतीबिंदू झाला. डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन कर, पण ऑपरेशन करायला पैसे नाही.
हा.
बघा ना कसं गायबाने दिवसा गॉगल लावून हिंडतो.
कोणाचा फोन वाजला काय नको. बाळू ह्याला कामाला निघलो रे, या बाळूला कॉल करावा लागतो. हा बाळू बोल. तुझी बायको फाट्यावर? अरे राजा, मग तू वावरात जायच्या आधी घरी आणून सोडायचं ना. अचानक कसं ठरतं रे सगळं तुमचं? मग आता काय मी आणू का? अरे पण मला ओळखेल का? म्हणजे गोरी म्हणून आणायचे का? बरं आहे गाड्या तुझं. हा ठीक आहे, येतो घेऊन मी. हा चल ठेवू का?
आता एवढंच राहिलं होतं करायचं.
ओ चेअरमन, ओ चेअरमन.
अरे काय प्रेम, काय चाललंय तुझे?
काय त्या बारीक चिकूच्या नादी लागली. इकडे सार, इकडे.
हा, मग काय झालं?
गावात आहे ना, गावात लई कडक विषय आलाय.
कडक विषय आला म्हणजे काय झालं?
जाळच आहे नुसतं जाळ.
अरे पेटलं बिटलं काय रान कोणाचं?
पेटलं नाही.
मग?
गावात आहे ना असा आयटम आलाय ना, तुम्हाला सांगतो, एवढं RDX भरलं ना, असं वाटतं गावात सोडून देईन.
काय बोलतो?
हा.
हा.
बघता क्षणी असे डोळे भसक्यान बाहेर येत.
असं?
हा, मी सांगतो, मी जेव्हा समोर असं उभा राहिलो ना, बघत होतो ना, हा गा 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 अंगातच करंट वळवळ करायला लागला.
हा. अला असा बॉम्ब गावात आलाय ना, आमच्या ध्यानात नाही, असं कसं होईल?
मग आता तुमच्याकडे काय आलं, तुम्हाला सांगायला चालू मग मी.
असं आहे होय.
मग.
आणि चल बघू, असे किती क बॉम्ब आम्ही लय डिफ्यूज केलेले इथे. मग असं रान उगच दुसऱ्याचं रान पेटूस तर आणि त्याच्यावर कोणी हात शेकूस तर. चल बघू, गाडी काढ, चल.
गाव बघा ना तुम्ही कसं आपलं मस्त हिरवागार आहे, शेती बीती चांगली आहे, पाण्याचा सोर्स आहे चांगला.
विषय असा आहे गंठन.
हा.
अरे बाळूचा कॉल आला होता मला.
हा.
तू यांना घेऊन ये ना आपल्या डायरेक्ट घरी जा.
हा, चाल.
हा, घरी नेऊन सोड त्यांना, नाही तर मध्ये सोडून.
हो. नाही नाही, आज कस काय मध्ये सोडून?
त्यांना माहित नाही आपलं गाव.
चाल चला. आणि गावात आहे ना आमच्या गहू जास्त घेतला तो गहू, कांदे, लसूण. ह्या बघा, सरपंचाचा बंगला आहे. चल, या बघा, ही सरपंचाची गाडी स्विफ्ट डिझायर, आत्ताच घेतली नवीन. कशी ही गाडी? हा ना, कॅश घेतली, कॅश. ॲव्हरेज बिवरेज विचारूच ना. हो चोरमन, या काय पोरीला करायच्या खाना कोणा पोराला करताय?
कोणी कोणी?
अहो, सरपंचानी बाई आणली, ती मला म्हणले आमच्या घरी घेऊन जा.
अगा गा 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 गा, सरपंच लय नाकाने वांगे सोलीत होते. मी नाही त्यातला, म्हणजे मी तसा नाहीच. सरपंचाला जर म्हणलं ना कुठं इकडं चला तिकडं चला, तर लय आव्हानाची. आता बघा, डायरेक्ट बाईच आणली गावात. नेहमी शेप होतोय का सरपंचाला हे?
नाही शोभत.
सरपंच बाई बाहेर या. आता दाखवतो सरपंचाला. अजिबात आता खुर्ची ठेवीत नाही सरपंचाची. उद्याच राजीनामा. डायरेक्ट बाई गावात आणली. लपून छपून काही असतं तर जमलं असतं. शोभत का गंठन हे? हा, नुसते वरून दाखवायचं का आम्ही लय पांढरपेशी, आम्ही लय भारी, पण असे थेरं चालले सरपंचाची. बाया आणायला लागले डायरेक्ट बाया. तिकडं बारीला गेले असते, पब मध्ये गेले असते, तमाशाला गेले असते तर जमलं असतं, पण डायरेक्ट घरात बाई. आगा गा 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 गा. आले आले, या या, असे पुढे या.
थांबा जरा 2 मिनिट, बोलू द्या ना मला जरा.
आता तुम्हालाच बोलायचंय.
बाई, तुमच्या नवऱ्याचं नाव काय म्हणले?
अहो, माझं लग्नच नाही झालं अजून.
बाबो, म्हणजे बिगर लग्नाची आणली. शोभत आहे का? तुमचं वय आहे का हे?
अहो ऐका जरा चेअरमन, विषय काय तो तर ऐका जरा.
विषयच गंभीर आहे म्हणूनच पाहतोय, ऐकतोय बी. बोला.
अहो, थोडासा विषय वेगळा आहे हो.
अहो सरपंच, हे विषयच वेगळे असते.
हे सरपंचाचंच घर आहे का?
हा, दुसरी बाई. अगा गा गा गा, अरे सरपंच आहे का निळू भाऊ आहे? नुसती बाई, जी बाई येते ती वाडायची री ती.
मला एकच सांगा बाई, आता तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
ईश, असं नवऱ्याचं नाव घेतात का हो?
आता ते नाव कसं घ्या तुम्ही, उखाण्यात घ्या, इंग्रजीत घ्या, मराठीत घ्या, पण कसं बी घ्या, म्हणजे आम्हाला कळू द्या.
असं म्हणताय?
हा.
उखाण्यातच घेते बघा.
हा.
नगर ते भिंगार पेरला लसूण, मी बसले रुसून आणि ह्यांनी आणलं मला गाडीत बसून.
यांनी म्हणजे कोणी, सरपंचानी?
बाळासाहेब.
हिरोईन, तू इथं काय करते? ते आपलं घर मागाय चल.
मला काय माहिती आता.
कळालं का?
हा हा हा, हे असं आहे बाई जांगड गुत्ता.
कळालं का? ही बाई आमच्या बाळूची बायको आहे आणि ती गावात नवीन आली.
असं होय. असं असं.
कळलं ना आता? बरं, आता 2 मिनिट.
ना.
अहो बाई, पण तुम्ही कशाला आले आमच्या गावात?
अहो, तुम्हीच मला पाठवलं. मी डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी आले होते गावामध्ये.
कळालं का? ह्या मॅडम गावात डॉक्युमेंटरी बनवायला आलेल्या आहेत आणि गंठन त्यांना आमच्याकडे घेऊन आला. कळलं का आता?
आता होत असते असे गैरसमज, पण त्यातली त्यात गोड गैरसमज झाला ते चांगले होत असतंय मग.
पुढे बोलू का मी आता?
हा, बोला.
बरं, तुमची राहायची खायची सोय झाली का?
काहीच नाही, मी आत्ताच आले.
तुमच्याकडे खोली आहे का?
कोली नाही, बाईना बांगला देऊ आखा.
बर बर बर. मॅडम, एक काम करा, हे चेअरमन साहेब आहेत, आमचे सद्गृहस्थ आहेत, तुम्ही यांच्या सोबत जा. हे तुम्हाला एक चांगली रूम देतील, खाण्यापिण्याची व्यवस्था करून देतील. काही प्रॉब्लेम?
काय आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, बाईंना विचारा काही प्रॉब्लेम असला तर.
मला मी डॉक्युमेंटरी बनवायला आले.
नाही नाही, त्यांना त्यांना बी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, या तर आता.
चालतंय चालतंय. ते मी आपल्या गाडीची चावी आण.
गाडी चावी?
हा, दे इकडं. चल.
मी कसं येईन मग?
हा, तू पाय पाय ये, चावी दे इकडे, चल.
चावी तुमच्याच खिशात आहे.
चावी माझ्या आहे आहे. बाई चला, हे पेमेंट येते ना मागून.
हा हा, या या या. अरे काय पीड आली सणासुदीला?
हा ना राव सरपंच, हे सगळं बाई साहेबांना सांगू का?
हा. ए बाबा गप ना राजा, ती आत होती तेच बरं झालं, बाहेर नाही आली या गोंधळात.
बरं, मी माझं तोंड बंद ठेवतो.
हा.
मला या दोघींसारखी एखादी काय ना बाई आणा ना.
काय?
बाई आणा ना मला एक.
पाहिलं ना मंडळी, एखाद्या माणसाची परिस्थिती कशी जिरवत असते. साधी जिरवली होती का माझी? आता मला एक सांगा, आमच्या गावात ह्या दोन दोन बाया आल्यात म्हणल्यावर साधा धिंगाणा होईन का? बरे घंट्या.
अहो लय मोठा धिंगाणा होईन आणि तुम्ही सगळ्यांनी आमचं धिंगाणा बघायचं म्हणजे बघायचं म्हणजे बघायचं.
आणि अजूनही धमाल प्रोडक्शनला फॉलो केलं नसेल तर पटक्याच फॉलो करून घ्या, नाही तर धिंगाणा मिस होईन बरं का.
हा.